नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी नियम एकोणीसशे सत्याहत्तरमधील व्याख्येनुसार असलेल्या अनुदानित अशासकीय शाळांतील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबतचा हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. आणि हा जी आर मित्रांनो या ठिकाणी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांबरोबर शासकीय शाळांतील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत महाराष्ट्र नागरी सेवा यानुसार हा जी आर लागू झालेला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे राज्य विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या अनुदानित खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, सैनिकी शाळांमधील पूर्णवेळ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हा सातवा वेतन आयोग या ठिकाणी कशाप्रकारे लागू झालेला आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय व सैनिकी शाळांमधील पूर्णवेळ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हा जी आर या ठिकाणी योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो सुधारित वेतन श्रेणी दिलेली आहेत आणि ते दोन महिन्याच्या आत या ठिकाणी लागू करायला सांगितले आहे. एकदा दिलेला विकल्प अंतिम राहील हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची होणार आहेत त्याच लेखा खर्ची शीर्षाखाली खर्च करावेत असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला चार्ट पाहायचा आहे. हा चार्ट पहा. या चार्टमध्ये आपल्याला दिसेल अनुदानित अशासकीय प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ शिक्षक आणि व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू कराय करावयाच्या सुधारित वेतन संरचनेतील तपशील दिलेला आहे. केंद्रप्रमुख B A, B com, B S C अधिक B Ed, B P Ed, D Ed यासाठी मित्रांनो प्राथमिकसाठी पहा नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे ग्रेड वेतन आहे चार हजार चारशे आणि सुधारित वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर आहे या ठिकाणी एस पंधरा म्हणजे एक्केचाळीस हजार आठशे ते तेरा हजार एक लाख बत्तीस हजार तीनशे. त्यानंतर नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, चार हजार पाचशे आणि त्यानंतर एस सिक्स्टीनमध्ये चौवेचाळीस हजार नऊशे ते एक हजार बेचा एक लाख बेचाळीस हजार चारशे. त्यानंतर सिनियर स्केल आहे नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि चार हजार नऊशे ग्रेड पे आहे. एस एटीनमध्ये अठरामध्ये येतं एकोणपन्नास हजार शंभर, एक लाख पंचावन्न हजार आठशे या ठिकाणी सुधारित वेतन मॅट्रिक्स आहे या ठिकाणी. त्यानंतर प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक बी एड किंवा डी टी एडसह पदवी यासाठी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे या ठिकाणी वेतन श्रेणी आहे, चार हजार तीनशे ग्रेड पे आहे. एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे या ठिकाणी मॅट्रिक्स ग्रे ग्रेड पे आहे तो, म्हणजे वेतन श्रे सुधारित वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्थळ आहे तो. त्यानंतर नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि चार हजार चारशे ग्रेड पेसाठी एस पंधरा आहे आणि एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे इथं मित्रांनो मॅट्रिक्स ग्रेड सुधारित वेतन मॅट्रिक्स वेतन स्थळ आहे या ठिकाणी. त्यानंतर सिनियरसाठी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, चार हजार आठशे ग्रेड वेतन एस सतरा आणि सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख पण एकावन्न हजार शंभर या ठिकाणी जे आपल्याला सुधारित वेतन मॅट्रिक्समधील स्थळ दिसेल तुम्हाला. त्यानंतर मुख्याध्यापक प्राथमिक शाळा दोनशे ते अधिक विद्यार्थीपट किंवा एक ते सातपर्यंतचे वर्ग या ठिकाणी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे वेतन श्रेणी आहे, चार हजार तीनशे ग्रेड पे आहे आणि एस चौदा अडतीस हजार सहाशे ते या ठिकाणी मित्रांनो एक लाख बावीस हजार आठशे या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जो सुधारित वेतन स्तर आहे तो मिळेल तुम्हाला. त्यानंतर नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे या ठिकाणी वेतन श्रेणी आहे चार हजार चारशे आणि एस पंधरा म्हणजे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे वेतन श्रेणी आहे. सिनियर स्केल पहा नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि या ठिकाणी ग्रेड वेतन आहे म्हणजे ग्रेड पे आहे चार हजार आठशे. एस सतरा आणि सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर या ठिकाणी सुधारित वेतन श्रेणी आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो पुढचं जे चौथं पद आहे एस एस सी व डी एड दोन वर्ष या ठिकाणी आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स त्या ठिकाणी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे वेतन श्रेणी आहे, म्हणजे जी अगोदर होती ती आणि आता आहे अठ्ठावीसशे आणि एस दहामध्ये होतं अगोदरचं पद ते एकोणतीस हजार दोनशे ते या ठिकाणी ब्याण्णव हजार तीनशे वेतन सुधारित वेतन श्रेणी आणि या ठिकाणी आता पहा नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे चार हजार दोनशे याप्रमाणे एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. सिनियर स्केल आहे नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, ग्रेड पे राहणार आहे तो त्रेचाळीसशे आणि एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. Scale selection scale for twenty four percent पोस्टसाठी आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एस एस सी उत्तीर्ण यासाठी प्राथ अप्रशिक्षित प्राथमिक शिक्षक यासाठी या ठिकाणी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे वेतन श्रेणी आहे, दोन हजार ग्रेड पे आहे आणि एस सेवन एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर हा सुधारित वेतन तो स्केल या ठिकाणी असेल मित्रांनो. त्याच्यानंतर त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी municipal school board, municipal con cantonment board, municipal councing council व खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी यासाठी पर्यवेक्षक म्हणजे प्रशिक्षित पदवीधर व तीन वर्षाचा शिकवण्याचा अनुभव असवा अथवा एस एस सी प्रशिक्षित व दहा वर्षांचा अनुभव यासाठी मित्रांनो नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे वेतन श्रेणी आहे, बेचाळीसशे हा ग्रेड पे आहे आणि एस थर्टीनसाठी सुधारित स्तर आहे तो पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. लेखापालसाठी मित्रांनो या ठिकाणी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे वेतन श्रेणी, चोवीसशे ग्रेड पे आणि एस एट अंतर्गत पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या ठिकाणी नवीन स्तर आहे. रोखापालसाठी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि ग्रेड पे आहे तो चोवीसशे आणि एस एट अंतर्गत पंचवीस हजार पाचशे नवीन सुधारित वेतन श्रेणी आहे एक्क्याऐंशी हजार शंभर या ठिकाणी पंचवीस हजार पाचशे ते एक एक्क्याऐंशी हजार शंभर ही नवीन श्रेणी आहे. कनिष्ठ लिपिकासाठी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे वेतन श्रेणी आहे नवीन या ठिकाणी जो आहे ग्रेड पे आहे एकोणीसशे आणि नवीन स्तर आहे जो एस सिक्स त्यानंतर्गत एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे नवीन स्तर आहे. गट द डमध्ये शिपाई चार हजार चारशे चाळीस सात हजार चारशे चाळीस ग्रेड पे आहे तेराशे आणि एस वन अंतर्गत पंधराशे ते सत्तेचाळीस हजार सहाशे नवीन स्तर आहे. त्यानंतर माध्यमिक शिक्षकमध्ये मित्रांनो या ठिकाणी समादेशक सैनिकी शाळा पंधरा हजार सहाशे ते एकोणचाळीस हजार शंभर या ठिकाणी सुधारित श्रेणी जी श्रेणी आहे, वेतन श्रेणी आहे ती. त्यानंतर ग्रेड पे आहे तो सहा हजार सहाशे आणि यस तेवीस अंतर्गत सदोतीस हजार सातशे ते वीस हजार आठशे दोन लाख आठ हजार सातशे या ठिकाणी नवीन स्तर आहे. माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापकांना नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे स्तर आहे, चार हजार आठशे ग्रेड पे आहे आणि यस सतरा अंतर्गत सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर नवीन स्तर आहे. त्यानंतर एक या ठिकाणी पंधरा हजार सहाशे ते एकोणचाळीस हजार शंभर नवीन श्रेणी, पाच हजार सातशे ग्रेड पे आणि यस बावीसमध्ये या ठिकाणी मित्रांनो साठ हजार ते एक लाख नव्वद हजार आठशे नवीन स्तर आहे. त्यानंतर सिनियर स्केलमध्ये माध्यमिक शाळेतील उपमुख्याध्यापक वीसपेक्षा अधिक वर्गसंख्या असल्यासाठी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे या ठिकाणी मित्रांनो जो जो वेतन श्रेणी आहे ती आहे. चार हजार सहाशे ग्रेड पे आहे आणि यस सोळामध्ये चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बारा बेचाळीस हजार चारशे नवीन स्तर आहे सातव्या वेतन आयोगामधील. त्यानंतर पुढचं आहे या ठिकाणी पंधरा हजार सहाशे ते एकोणचाळीस हजार शंभर आणि या ठिकाणी ग्रेड पे जो आहे तो आहे पाच हजार चारशे आणि यस बारा अंतर्गत छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे या ठिकाणी नवीन स्तर लागू होणार आहे. त्यानंतर पर्यवेक्षकसाठी सुपरवायझर नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे या ठिकाणी वेतन श्रेणी आहे, चार हजार चारशे या ठिकाणी ग्रेड पे आहे आणि यस पंधरा अंतर्गत एक्केचाळीस हजार आठशे ते मित्रांनो एक लाख बत्तीस हजार तीनशे या ठिकाणी नवीन स्तर आहे. नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे नवीन वेतन श्रेणी आहे, चार हजार पाचशे त्या ठिकाणी मित्रांनो ग्रेड पे राहणार आहे आणि यस सोळा अंतर्गत चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे नवीन श्रेणी राहणार आहे. त्यानंतर नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे या ठिकाणी वेतन श्रेणी आहे, चार हजार नऊशे त्या ठिकाणी ग्रेड पे आहे आणि यस अठरा अंतर्गत त्या ठिकाणी आठ एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे या ठिकाणी नवीन सुधारित जो मॅट्रिक्युलेशन स्केल आहे तो राहणार आहे. त्यानंतर प्रशिक्षित पदव्युत्तर पदवीधर दुसरा वर्ग या ठिकाणी बी टी किंवा बी बी एडसह त्या ठिकाणी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे वेतन श्रेणी, चार हजार तीनशे ग्रेड पे आणि यस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावन्न हजार आठशे, नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे, चार हजार चारशे, यस पंधरा चार एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत बत्तीस हजार तीन एक लाख बत्तीस हजार तीनशे. त्यानंतर सिनियर स्केलसाठी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे चा अठ्ठेचाळीसशे ग्रेड पे आणि एस सतरा सत्तेचाळीस हजार सहाशे पंधरा एक लाख एकावन्न हजार शंभर. कृषी पदवीधर व बी टी बी एड यासाठी मित्रांनो नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे त्रेचाळीसशे ग्रेड पे, एस पंधरा अडतीस हजार सहाशे एक लाख बावीस हजार आठशे, नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे चौवेचाळीसशे आणि एस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे ते तेरा एक लाख बत्तीस हजार तीनशे. सिनियर स्केल नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे चार हजार आठशे, एस सतरा सत्तेचाळीस हजार सहाशे एक लाख एकावन्न हजार शंभर. पदवीधर बी टी किंवा बी टी एडसाठी या ठिकाणी मित्रांनो नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे चार हजार तीनशे एस पंधरा अडतीस हजार सहाशे एक लाख बावन्न हजार आठशे नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे चार या ठिकाणी चौवेचाळीसशे आणि एस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे तेरा एक लाख बत्तीस हजार तीनशे, नऊ तीनशे चौतीस आठशे चार आठशे, एस सतरा सत्तेचाळीस सहाशे, एक लाख एकावन्न हजार शंभर. त्यानंतर पदवीधर दोन वर्षाचा डि डिप्लोमासह नऊ हजार तीनशे चौतीस आठशे, चार चार हा चार तीनशे, एस चौदा आणि अडतीस सहाशे. या ठिकाणी पदवीधर अध्यापन शिक्षणशास्त्र मध्ये मित्रांनो नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि चार हजार तीनशे, एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. बाकीचे स्केल तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. पदवीधरमध्ये पदवीधर व एस टी सीमध्ये नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे, चार तीनशे, एस चौदा अडतीस सहाशे, बारा एक लाख बावीस हजार आठशे. त्यानंतर मॅट्रिकमध्ये मित्रांनो विविध स्केल दिलेत, पाच दोनशे वीस दोनशे अठ्ठावीसशे ग्रेड पे, एस दहा एकोणतीस दोनशे ते या ठिकाणी ब्याण्णव हजार तीनशे. इतर स्केल तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. या ठिकाणी चित्रकला शिक्षक या ठिकाणी जी टी आर बी एफसाठी नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे त्रेचाळीसशे ग्रेड पे, एस पंधरा अडतीस सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे दिलेला आहे. या ठिकाणी D T C D M C O A T डीसाठी पाच हजार दोनशे वीस दोनशे अठ्ठावीसशे आणि एस दहा अंतर्गत एकोणतीस दोनशे नऊ या ठिकाणी ब्याण्णव तीनशे दिलेला आहे. पदवीधर शिक्षक शारीरिक शिक्षणांतर्गत नऊ तीनशे चौ चौतीस आठशे चार तीनशे, त्यानंतर एस चौदा दिला आहे अडतीस सहाशे एक लाख बावीस हजार आठशे. मॅट्रिक शारीरिक शिक्षण एक वर्षाचं प्रमाणपत्र अभ्यासक्रम पाच दोनशे वीस दोनशे, वेतनश्रेणी अठ्ठावीसशे ग्रेड पे, एस दहा एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे स्केल आहे. नॉन मॅट्रिकसाठी मित्रांनो एस पाच दोनशे ते वीस दोनशे दोन हजार ग्रेड पे, एस सेवन एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर राहणार आहे. शास्त्र पदवीधरसाठी नऊ तीनशे चौतीस आठशे चार तीनशे एस चौदा अडतीस सहाशे एक लाख बाव बावीस हजार आठशे याप्रमाणे. त्यानंतर शास्त्र अपदवीधर पाच दोनशे वीस दोनशे दोनशे आणि एस सेवन एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर पदवीधर या ठिकाणी हिंदी शिक्षकसाठी पण तोच आहे. या ठिकाणी मित्रांनो व्हिडिओ तुम्ही पॉज करून तुम्हाला इतर ज्या गोष्टी पाहायच्यात मी स्क्रोल करत आहे, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. संगीत विशारद शिक्षक, मूलउद्योगी शिक्षक सर्वांच्या श्रेणी या ठिकाणी तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुमच्या प्रमाणात या ठिकाणी पाहू शकता. S seven band, S ten band, तब तबलजी, मुख्याध्यापक, इतर शिक्षक सर्वांचे समुपदेशक, लघुलेखक व टंकलेखक निदेशक या ठिकाणी सर्वांचे ग्रेड पे अठ्ठावीसशे चोवीसशे या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही व्हिडिओला पॉज करून पहा. अधीक्षक, मुख्य लिपिक, ग्रंथपाल म्हणजे माध्यमिक शाळेमधील शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा स्केल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ग गट द कर्मचाऱ्यांचा पण स्केल या ठिकाणी माळी, नाईक, तेलवाला, यंत्री परिचर, प्रयोगशाळा परिचर, शिपाई, पहारेकरी, रात्र पहारेकरी, चौकीदार, सफाईगार, कामाटी परिचर, प्रयोगशाळा हमाल. त्याचप्रमाणे ज्या संलग्न मुख्याध्यापक आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी स्केल दिला आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून पहा, मी कारण हळूहळू या ठिकाणी स्क्रोल कलर व्हिडिओला स्क्रोल करत आहे, तर तुम्ही पॉज करून या ठिकाणी मित्रांनो इतर स्केलसुद्धा या ठिकाणी पाहू शकता आणि तो या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहून घ्या. मी स्लोली या ठिकाणी व्हिडिओला संपूर्ण स्क्रोल स्क्रोल करत आहे, कारण वाचून दाखवण्यात खूप वेळ निघून जाईल. तुम्ही तुमच्या परीने या ठिकाणी जे काही माहिती आहे त्या पाहून घ्या. तर मित्रांनो, असं हे अपडेट होतं की शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या नवीन सातव्या वेतन आयोगाबद्दल. याबद्दल आपल्या मनात आणखी काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा व्हिडिओसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.